नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. पुण्यनगरी गुन्हेनगरी झाली की काय असा प्रश्न निर्माण व्हावा अशाच घटना काही दिवसांपासून वारंवार पुण्यामध्ये घडतायत. शिरूर तालुक्यातील शिक्रापूरचे माजी उपसरपंच आणि शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा सल्लागार दत्तात्रय बंडू गिलबिले यांची भर दुपारी धारदार शस्त्रानं निर्घृण हत्या करण्यात आल्यानं एकच खळबळ उडाली. नेमकी ही हत्या का करण्यात आली पाहूयात. 53 वर्षीय दत्तात्रय गिलबिले त्यांच्या बंगल्याच्या आवारात खुर्चीवर बसलेले असताना रविवारी आरोपीने धारदार शस्त्रानं त्यांच्या मानेवर वार केले. या हल्ल्यात दत्तात्रय गिलबिले हे गंभीर जखमी होऊन रक्ताच्या थारोळ्यात पडले. त्यांच्यावर वार केल्यानंतर आरोपीने घटनास्थळावरून पळ काढला. त्यानंतर त्यांना पुण्यातील खासगी रुग्णालयात नेत असताना त्यांचा वाटेतच मृत्यू झाला. भर दुपारी ही खुनाची घटना घडल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली. ही घटना घडल्यानंतर अनेक राजकीय पक्षाचे नेते व शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी घटनास्थळावर गर्दी केली. या प्रकरणी दत्तात्रय गिलबिले यांच्या पत्नी रोहिणी गिलबिले यांनी शिक्रापूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. मालमत्तेच्या वादातून हा प्रकार घडल्याची शक्यता पोलिसांकडून वर्तवण्यात आली. त्यानंतर काही संशयास्पद चॅटिंगही आता समोर आल्याची प्राथमिक माहिती पुढे आली आहे. हल्लेखोराचं नाव आणि त्यांची संख्या निष्पन्न झाली असून पोलिसांचं पथक त्यांच्या मागावर आहे. याच दरम्यान शिक्रापूर परिसरात घडलेल्या घटनेनंतर आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी आता करण्यात येत आहे.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 83839505 किंवा 8080817454. मुंबई 83839503 किंवा 9653187478.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.